सांगितले अण्णाला, अण्णामुळं झालं सगळं हे.
कांदा खराब न होता तो टिकून राहावा व योग्य भाव मिळेपर्यंत तो साठवता यावा यासाठी बांधलेल्या अशा कांदा चाळींमुळे शेतकऱ्यांचा फायदाच झाला. नागरिकांना सुंदर व अद्ययावत बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी पणन महासंघाच्या माध्यमातून सुमारे 30 लक्ष रुपयांच्या बाजारपेठेचं बांधकाम प्रगतीपथावर आहे. आर्थिक डबघाईस आलेल्या कडा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीस अण्णांनी नवसंजीवनी दिली. अण्णांच्या ह्या प्रयत्नांमुळे स्थानिक शेतकऱ्याच्या शेतमालाला बाजारपेठ तर उपलब्ध झालीच, पण चांगला बाजारभावही मिळू लागला. कापूस व कांद्याची बाजारपेठ नावारूपास आणल्याने येथील कांदा परदेशी जाऊ लागला आणि शेतकऱ्याला सुखाचे दिवस दिसू लागले.